नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आता वाजले सकाळचे सव्वा नऊ आणि आज लवकर उठली होती, तर लवकर लवकर कामं झालेली आहेत. तर आज लवकरच मी नाश्ता पण करून घेतला, कारण की मला सकाळी मेडिसिन घ्यायची होती आणि आईला पण मेडिसिन घ्यायची होती, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर सर्वांचा आता नाश्ता झाला, पप्पा शेतामध्ये गेले नाश्ता करून, कारण की आज आमच्या शेतामध्ये काहीतरी काम आहे ते गव्हाचं, तर त्याच्यासाठी मग पप्पा सकाळीच निघून गेले. तर म्हणून मग आज मी नाश्त्यामध्ये ना पोहे बनवले होते. तर सर्वांचा नाश्ता झाला, फक्त हे राहिले नाश्ता करायचे. तर हे आता आंघोळ म्हणजे आंघोळीला गेलेले आहेत, आंघोळीहून आल्यानंतर मग यांना नाश्ता देऊन देणार, त्याच्यानंतर मग हे पण जाणार आहे शेतामध्ये. तर आता देवपूजा पण झालेली आहे माझी करून, तर नाश्ता मेडिसिन वगैरे घेऊन घेतली. आणि कालच पप्पांनी आहे ना माझ्यासाठी मस्तपैकी संत्रा आणले, कारण की आमच्या शेताच्या बाजूला आहे ना खूप मोठं शेत आहे, पप्पाच्या मित्राचंच आहे. तर त्यांच्या इथे आहे ना म्हणजे शेताची बाग आहे, तर त्यांनी पप्पांना आहे ना खूप सारे संत्रे दिले काल. तर कसं आहे आता यावेळेस संत्र खाणं पण चांगलं असते, कारण की आईने सांगितलं संत्र्याने ना पाण्याची जी कमतरता असते ना हे पूर्ण होते. तर म्हणून मग पप्पांनी खूप सारे संत्रे आणले माझ्यासाठी. तर आज पण म्हटलं होतं की बा आज पण मी घेऊन येणार तुझ्यासाठी संत्र. तर बस आताच नाश्ता झाला, तर आईने सांगितलं आता मेडिसिन वगैरे घेतल्यानंतर संत्र खाऊन घे, त्याच्यानंतर मग नारळ पाणी पण घ्यायचं आहे. तर आता बसल्या बसल्या मी ना संत्र घेऊन घेते, मस्त गोड गोड संत्र आहेत, काल पण मी खाल्ले होते, तर आता पण घेतलेले आहेत. तर छानपैकी हे आता झालेले आहेत, खूप गोड आहेत. तर आता खाऊन घेते. आणि काल आम्ही यांना वड्या घातल्या होत्या, तर त्या वड्या ना थोड्याशा ओलसर राहिल्या होत्या, कारण की कसं आता थंडीचं वा वातावरण आहे आणि दुपारी आहे ना जास्त म्हणजे ऊन तपते, पण जशी पाहिजे तशी नाही तपत, म्हणजे जशी उन्हाळ्यामध्ये तपत असते ना तशी नाही तपत. तर थोड्याशा वड्या आहेत ना सोक्याच्या राहिल्या होत्या, तर आईने इथे ठेवून दिलेल्या आहेत. आणि आज पुन्हा आईने वड्या घातलेल्या आहेत कंचनताईसाठी, कारण की आता एवढ्या वड्या झालेल्या आहेत, आता ताई किती नेणार आहेत हे माहीत नाही आहे. तर म्हणून मग आईने ना आज पुन्हा वड्या घातल्या ताईसाठी. तर इथे आहेत त्या वड्या घातलेल्या आणि कोपऱ्यामध्ये घालून घेतल्या. तर बस आता ह्या सुकल्यानंतर मग आम्ही भरणीमध्ये भरून ठेवू. त्याच्यानंतर मग काल मी तुम्हाला सांगितलं होतं की बा आलूचे पापड करायचे, चिप्स करायचे आहेत. तर यांना मी म्हटलं होतं जर मंडीमध्ये जर आलू आले असतील म्हणजे आलू चिप्सचे मोठेवाले, तर ते घेऊन ये जा. तर यांनी सांगितलं होतं बा संध्याकाळी आता जाऊन बघणार, तर आज जाऊन बघतील हे मंडीमध्ये, मग आलू असले तर मग आलू घेऊन येतील आणि त्याच्यानंतर मग आम्ही आलू चिप्स करू. तर चला मग आता नाश्ता तर झालेला आहे, आता बसते थोड्या वेळ. आई आता आंघोळीला गेल्या आणि हे आल्यानंतर मग यांना नाश्ता देऊन दिला. त्यानंतर तर मग मी संत्र्यांचं टोपलं आहे ना हे बाहेरच घेऊन आली, कारण की ना हे वड्या आहे ना हे चिमण्या आहेत ना हे खात आहेत. तर थोडं इथं बसते आणि चिमण्यांना पण हाकलते इथनं. तर काल आहे ना मला खूप जणांच्या कमेंट आल्या की दीपाली अशा कंडिशनमध्ये आहे ना दगदग करू नको, कारण की तुला आठवा महिना सुरू आहे, तर आठव्या महिन्यामध्ये इतकी दगदग करत नसतात. आणि काल मी सांगितलं माझं खालचं पण पोट दुखत आहे. तर तर मी आहे ना काल हॉस्पिटलमध्ये कॉल केला होता की बा आता कसं आहे, आता आठवा महिना सुरू झालेला आहे, तर आता घराच्या बाहेर निघणं म्हणजे चालत नसते असं आईने सांगितलं. म्हणजे बाहेरगावी पण चालत नाही आणि घराच्या बाहेर पण जास्त निघणं चालत नाही. तर म्हणून मग मी आहे ना काल अकोल्याला फोन केला होता आणि मॅडमला सांगितलं की बा माझं आहे ना असं असं पोट दुखत आहे. तर मॅडमने सांगितलं होतं की कसं एखादा पाय आपण म्हणतो ना खालीवर आला असेल पायरीच्या ना, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे माझी रूम वर आहे, तर एखाद्या वेळेस म्हणजे पाय खालीवर आला असेल त्याच्यामुळे तुझं पोट दुखत असेल. तर मॅडमने सांगितलं आता जे पण म्हणजे चाल वगैरे आहे ना हे हळूहळू कर, जास्त स्पीडमध्ये वगैरे काही करू नका. आणि तसं पण मी आहे ना स्पीडमध्ये करत नाही, पण आहे ना एखाद्या वेळेसच आहे ना पायऱ्याहून येताना माझं लक्ष राहत नाही, तर म्हणून मग ते दुखत होतं. पण तर आता मॅडमनी सांगितलं बा टेन्शन घेण्याची एवढी गरज नाही आहे, जर जास्त दुखत असेल मला मॅडमनी जे मेडिसिन मग लिहून दिलेले आहेत, तर मग आता हे नाश्ता वगैरे केल्यानंतर मग मार्केटमध्ये जातील आणि मेडिकल उघडल्यानंतर मग त्या मेडिसिन घेऊन येतील. तर मग नंतर मी ती मेडिसिन घेणार. तर आता म्हणजे कालपेक्षा तर आता बरं वाटत आहे मला, जास्त पोट वगैरे दुखत नाही आहे. आणि हे पण सांगितलं होतं की बा आठवा महिना चालू आहे तर दगदग कमी करतं. माझी आहे ना दगदग कमीच आहे, कारण की अर्धे कामं तर आईच क करून घेतात सकाळचे झाडझूड वगैरे. मी फक्त स्वयंपाक करते, भांडे घासते आणि देवपूजा करते, बाकी तर मी काहीच कामं करत नाही. आणि काल मला दोन तीन ताईच्या कमेंट होत्या की बा दीपाली तू माहेरी का नाही गेली, कारण की जसा आराम माहेरी मिळतो तसा सासरी मिळत नाही. पण असं नाही आहे, ॲक्च्युली मला आहे ना जसा आराम माहेरी मिळत होता ना तसाच इथे पण मिळत आहे. आणि मी माहेरी गेली असती, पण आता कसं माझं माहेर अकोटचंच आहे, तर अकोटमध्ये राहून मग यांनी मला नाही म्हटलं की बा अकोटातल्या अकोटात कशाला तू आईच्या इथं चालली, इथेच राहून जा, आता जेव्हा नववा महिना लागेल तेव्हा मग मी तुला नेऊन सोडेल. तर कसं आहे आता यांना पण करमत नाही, कारण की हे म्हणत आमच्या घरामध्ये आम्ही चौघच जणं राहतो. आता पप्पा तर शेतामध्ये राहतात आणि हे पण मार्केटमध्येच असतात. तर आई घरी एकट्या थांबत होत्या, म्हणून मग यांनी म्हटलं की बा आताशी राहू दे, आता काही जाऊ नको तू, न लागलं तर तुला मी आहे ना नवव्या महिने नेऊन सोडणार. तर म्हणून मग मी आहे ना आईच्या इथं गेले नाही. आता जसा मला पुढच्या महिन्यात नववा महिना लागणार आहे ना तसंच मग मी आईच्या इथं जाणार आहे. आणि खूप दिवसानंतर मी आहे ना हे माझं ग्रीन कलरचं टॉप घातलेलं आहे. ॲक्च्युली हे मला खूप आवडते, पण मी आहे ना मधात ठेवून दिलं होतं, कारण की मधात मी आहे ना थोडीशी जाड झाली होती, तर हे टॉप आहे ना मला होतच नव्हतं. पण मी आहे ना काल रात्री सर्व जे माझे आधीचे जुने टॉप वगैरे होते ना हे काढले, जे लॉंगवाले आहेत ते. मी म्हटलं कशाला आता तेच ते ड्रेस, कारण की आता कसं आहे मला खूप जणांच्या कमेंट आल्या की तू एकच एक ड्रेस घालत राहते, दुसरे तुझ्याकडे कपडे नाही आहेत का. तर म्हणून मग मी यांना म्हटलं चला आता दुसरे जे माझे टॉप आणि कुर्ता सेट होते हे काढलेले आहेत, त्याच्यापैकी मग मी आज हे घातलं.
आणि अजून पण मी आहे ना तीन टॉप मागवलेले आहेत, पण ते कसे चेनवाले आहेत. तर मी म्हटलं त्याचे बा एवढ्या लवकर ते टॉप आहे ना मी ते काढणार नाही आहे, ते डिलिव्हरी झाल्यानंतर काढणार आहे. कारण की कसं आहे, आतापासून घातलं तर आणखी मग ते नंतर खराब होतील, म्हणून मग जे माझे जुने आहेत ना आता हेच टॉप काढलेले आहेत घालण्यासाठी. तर आज मग मी ग्रीनवाला घातलं, दुसरं ना कोणता घालता. तर चला तर मग आता जे संत्रा आणलेले आहेत मी टोपलीमध्ये, हे संत्रे मी आहे ना खाऊन घेते आणि त्यानंतर मग बाकी काय करणार आहे, आरामच करणार आहे. कारण की आता स्वयंपाक तर करायला लागत नाही आहे, घरी कोणीच राहणार नाही आता. हे पण नाश्ता झाल्यानंतर शेतामध्ये निघून जातील आणि पप्पा पण शेतामध्ये गेलेले आहेत. तर आता आमच्या दोघीचा नाश्ता झाला तर जास्त कोणाला भूक नसते मग. तर दुपारी बघू मग पप्पा आल्यानंतर काय बनवायचं आहे जेवणामध्ये. तर चला, वाव, खूप सुंदर तिथे कलरफुल अशी चिळी दिसत आहे मला. तर मोठ्याने वीस वीस किलोचेच आहेत नाही ते, वीस पंचवीस.
अतिशा देऊ, अतिशा देऊ का अतिशा?
हा तिथंच टाकून घ्या फक्त, खाली टाकता का मग ते?
अति निसायले. नाही, खाली नाही टाकत नाही, खाली नाही
खाली नको टाकू ना त्याच्यातलं.
तू नाही, तू त्याच्यावरच घ्या तळावर आणि खाली काढून घ्या
टाकत ना.
नाही, तळवावर काय घेतो, पाखडलेलं घोयलेलं याच्यात टाकत जाय, मग ते टोपलं तिकडे उडून देत जाय.
मग. हां हां तसं करा मग.
खालीच घोय ना.
चाळणी असून गाळायले.
पप्पांनी आहे ना पराठीमध्ये तूर पण पेरली होती, पण यावेळेस कसं आहे तूर जास्त निघाली नाही आहे. पण जेवढी पण तूर निघाली ना, म्हणजे दोन की तीन पोते तूर निघालेली आहे. तर त्याच्यामध्ये कसे ते काळ्या वगैरे असतात ना, तर ते गाळण्यासाठी आईने एका काकूला सांगितलेलं आहे, ते काकू आत्ताच आल्या.
तर चल काय
तर ते तूर आहे ना सर्व गाळून घेतील आणि त्याच्यानंतर मग पप्पा या तुरीला ना विकून टाकतील.
मला घरच्या चाळणीनं खूपच फरक पडतो.
कारण की कसं आहे, आमची इथं तूर कोणी खात नाही आणि तुरीची डाळ कोणी करत पण नाही घरी. कारण की पप्पा आहे ना दरवर्षी नवीन जे तुरीचे कट्टे आहेत ना हे आणत असतात. तर म्हणून मग आता हे सर्व गाळगुळ वगैरे करून पप्पा या तुरीला विकून टाकतील.
खालचं फेकफाक केला जाते सगळं. जा घेऊन ये मग पाहिजे चाळणी.
कन्या चाळणीनं होऊन नाही राहिलं का?
ते म्हणत ह्या काळ्या असल्या, हे
काही चाळणीनं होऊन नाही राहिलं काय?
नाही ना.
म्हणते लहान आहे, तिच्या घरी मोठी आहे म्हणते अशी.
हा, जशी घर घर गाळता येते
अच्छा
हा ना गाय ना मग
लोखंडाचे, बसते जास्त.
बरं, मग तुमची इथली घेऊन या ते.
त्या घरची घेऊन ये.
जास्त बसते ना.
हां हा हा ना, लवकर होते जास्त हे नाही. हा, मोठ्या चाळणीने लवकर होऊन जाते.
लवकर होते ते. तर नाही, खडे बी पडतात ना त्याच्यातले ना.
हा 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 जास्त हा याच्यामध्ये.
काळ्या येतात वर.
बारीक खडाई आहे त्याच्यात.
हो.
खडे आहेत त्याच्यात बारीक.
हा, बरोबर आहे.
आणि ते मुक नाही पडून जाते.
हा, हे काड्या वगैरे हे स हे सर्व पडते.
काळ्या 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 लागते, काळ्या वर येते, त्या काळ्याच काळ्या लागते त्याच्यातल्या.
हा. हो ना.
तर जराशी सपा असली ते म्हणत भाव वाढते तिचा.
हो, बरोबर आहे. आणि तसं आपले तर तूर कोण खात नाही ना, आपण विकत असतो आणतो तुरीची डाळ.
हा, हे बाय, हे तर निराच आहे.
हा.
हे बाय, त्याच्यात ते तूर काळा लागन फक्त शेवटी तिले म्हणून हे सफा करून देतो एवढं.
बापरे. कैस. हा हा, थोडीफार निघाली तेच नाही.
हो
मग याच्यात ठेवतो का घुगरेसाठी थोडीशी आपल्या इथं, म्हणजे अर्धा किलो?
ठेव ना, सफा करू दे तिले.
हा ना, अर्धा किलो, जास्त नाही, आपल्या इथं कोणी खात नाही.
हा ठेव, किलोभर ठेव, दोन किलो ठेव.
थोडीशी आता हे आल्यानंतर मग. नाही, दोन किलो नाही पाहिजे, आपल्या इथं कोणी खात नाही तुरीची डाळ.
खात नाही ना तुरीच्या घुगऱ्या कोणी.
हा, गु हा गु ते तुरीच्या घुगऱ्या कोणी खात नाही. अर्धा किलो ठेवू फक्त नवाईचं असं.
हो ठेव. हम्म.
पहिले किती करत होते बाई, आता कोणी खात नाही तुरीच्या घुगऱ्या.
पहिले किलो किलो शिजवू आम्ही, मस्त उसळ बनवू त्याची.
मग
नाही खाले चांगली लागते ते.
आणि आता कोणीच नाही. हा, पण ऍसिडिटी वाढते ना मग.
कांदा टमाटर हे ते टाकलं की मस्त लागते खाले. आधी शिजून घ्यायची ते, वले भिजू घालायला लागते, मग जरासं एक दोन शिट्या येऊ द्यायच्या, मस्त शिजते चणईसारखं.
हा हा, चनईसारख्या समजा आपण ते चणे बनवतो तसे.
हा, आणि मग त्याला फोडणी घालायचे, मस्त होते तुरीची उसळ.
मग एक किलो ठेवू का?
ठेव ना, तिला सफा करू दे.
एक किलो ठेवू मग. बरं, ठीक आहे. सर्दी <laughs> सर्दी सर्दी आईची बसूच नाही राहिली.
नाकच वय वय करू राहिलं.
हा, इकडे ठेवू का? इकडे ऊन याचंच आहे ते.
इकडे येऊ दे ना सध्या.
हा, तिकडेच ठेवायला परवडते.
पैशा लोटत राहावं लागते.
हो ना. चलो.
हम्म.
हो ते.
त्याच्यात पडत नाही ना लवकर.
त्या त्या काळ्या काळ्या फेकून देत जाय.
हा.
ह्या काळ्या काळ्या वरच्या काळ्या.
त्या सुपात टाक नाही तर त्या काळ्या काळ्या इकडे तिकडे फेकल्यापेक्षा.
हा, ते मागं सूप आहे ना, त्यात टाकून दे. हे इकडे एक मागं.
आणि याच्यातच टाकत जाईन हे टोपले टोपले, मग अशी त्याच्यात फैलून दे तिकडे.
हम्म, होऊन जाते ते. का बरं किती निघून राहील त्या चाळणी ना बारीक. काढून घ्या म्हणते, काढून घेता. Good morning.
हम्म.
गुड मॉर्निंग म्हटलं मी.
Good morning.
आणू नाश्ता?
काय केलं?
पोहे.
सर्दीनं लय पागल केलं.
पोहे
सकाळी सकाळी लय धार लागते
येस.
आणा.
हाताला.
आणू? ठीक. आईची सर्दीच नाही बसून राहिली, आई परेशान होऊन राहिली.
आहे का त्या घरी?
काय आलं?
सर्दी आईची लवकर बसत नाही, पंधरा पंधरा दिवस, एक एक महिना सर्दी बसत नाही आईची.
सर्दी सध्या व्हायरलच सुरू आहे.
हो, लावला आहे का तिकडे?
हो ना.
वडूनच नाही राहिलं, त्या झाडात लावलेला आहे.
मग
ते एक आठवडा घेतेच.
मग माझी तरी कमी झाली म्हणा.
हम्म. माझी कमी झाली ना.
हो.
हो ना, आता
एक आठवडा घेतेच ती.
हो.
किती काही औषध घ्या, काही घ्या,
भेटलं तर घेतो, आता तिकडून आणावं लागेल.
हा, काहीच फरक नाही पडत.
काही फरक नाही.
नाही तर मग हिच्या बहिणीच्या घरी. हम्म.
तुम्ही तुरीच्या घुगऱ्या खाल्लेल्या आहेत का?
तुरीच्या?
हा.
हो.
आता खायच्या आहेत का?
आता ते प्रदीप मिश्रा सांगत असते.
नाही.
का बरं?
नाही, आवडत नाही मला ते.
का बरं आवडत नाही म्हणजे? आधी किती खात होतो चना पो नाही, चणे पोहे नाही, घुगऱ्या पोहे, घुगऱ्या वगैरे मस्त बनवून.
मला नाही आवडत ते.
आता ऍसिडिटी वाढते म्हणून.
हम्म.
पाहून घ्या, आधी खात होते ना, आता म्हणतात आता मी खात नाही.
आवडतच नाही मला जास्त.
हा, मी आईला म्हटलं तर आई म्हणते काढ म्हणते. म्हटलं अर्धा किलो काढीन, तर आई म्हणते काढ म्हणते अर्धा किलो काढ, दोन किलो काढ.
तुम्ही खा.
हा, तर म्हटलं पाहू. आई म्हणते मस्त लागतं म्हणते असे उकडून वगैरे.
तुम्ही कहा.
हे बा, असं यांचं काहीच खात नाही, हे कसं निघणार आहे काय माहिती.
तर जसं होईन तसं होईन.
नाही नाही म्हटलं तुम्ही काहीच खात नाही, हे बाळ कसं निघणार आहे काय माहिती.
ते आपल्यावरच जाणार आहे ते काय.
वा नाही तर काय. नाही पण तुम्ही शांत आहे तर ते शांतच निघायला पाहिजे.
काय काही तुझे गुण घेणार, काही माये गुण घेणार.
हा, काही आई आहेत, पप्पा आहेत, जे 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 लोक माझ्या समोर आहेत ना त्याचे सर्वचे गुण घेणार आहे. असं आपण म्हणू, आपण असं फक्त म्हणायचं आहे की आपल्या जे समोर असते त्यांचेच गुण घेतो. आता उर्वी, आई आणि पप्पा कुठे त्यांच्या समोर होते जास्त, पप्पा तर नव्हतेच समजा, पण तरी पप्पाचे गुण आले की नाही उर्वीच्या अंगात.
हम्म. हम्म.
म्हणजे कसं आहे, ती गरम खूप आहे.
ते रक्तातले गुण आहे.
<laughs> कारण की उर्वी इतकी गरम आहे की तिला जरासही सहन नाही होत.
हा.
कारण की आता पप्पा गरम आहे तर ते तिने पप्पांचे गुण घेतले. सकाळीच आई म्हणते काय माहित म्हणते आबा म्हणते आब म्हणते आबाचे गुण घेतले म्हणते तिने म्हणते. तर जाऊ द्या, आपलं काय माहित कसं निघणार आहे. जसं मोठी बहीण तसं दुसरं लेकरू नाही, असंच होणार आहे ते. तर चला मग आता तुम्ही नाश्ता तुम्हाला नाश्ता देऊन देतो मी. आणि मग मी संत्र खाते, एक संत्र खाल्लं आणि त्या काकू आल्या तर मग इथे आणून ठेवून दिले ते टोपले मी. तर आता हे खायचे राहिले माझे कपडे आईने धुवायला टाकून दिले. कपडे झाल्यानंतर मग बाहेर वाळू घालून देणार मी. आणि मग काही नाही, मग आराम करा. कारण की आता जास्त तुम्हाला तर माहिती आहे कामं वगैरे काही नसतात आमच्या इथे, लवकर लवकर कामं होतात, दोघी मिळून आम्ही करतो. तर तर चला आता पोहे थोडेसे गरम करून घेते आणि यांना नाश्त्याला देऊन देते. आता फ्रेंड्स, आता त्या काकूंनी आहे ना जे तूर आहे ना हे अर्धी गाळून घेतलेली आहे आणि चांगली चांगली आहे ना वेगळी ठेवलेली आहे. आणि जे त्या त्याच्यामधलं कचरा होतं ना काळ्या वगैरे हे वेगळं ठेवलेलं आहे. तर मी आता आहे ना थोडीशी त्याच्यामधली तूर घेऊन येते आणि ते भिजू घालते, कारण की त्याच्या घुगऱ्या मी बनवणार आहे उद्या. तर आजच मी भिजू घालून देते ते आणि त्यानंतर मग त्याच्या घुगऱ्या बनवणार. आता हे तर खाणार नाही, आम्ही तिघंच जणावर खाणार आहोत, तर म्हणून मग हे जास्त काही तूर आणत नाही मी. झाली का साफ? वाळू घातली का?
एक झाली तुला.
एवढी घेतलं मग गंजोली
हो हो ना, अजून तुला लागन तर.
बरं ठीक, आता थोडीशी घेतो मग आणखी काढून घेऊ, डब्यामध्ये ठेवून देणार मग. तर या तुरीमध्ये थोडीशी खडे आहेत, तर एक डुकटे खराब पण आहे, तर याला निसून घेते आणि नंतर मग भिजू घालून देणार. तसं तर आई म्हणतात भिजल्यानंतर पण हे जे खराबवाले आहे ना एक डुकट ही अशी अशा प्रकारची ही निघून जाते म्हणत. तर पाहते मी आता थोडीशी निसून घेते आणि नंतर मग हे तूर आहे ना भिजू घालून देणार. एवढीच घेतली मी आज तूर. मी आहे ना गंजोलीमध्ये एवढी तूर आणलेली आहे आणि याच्यामध्ये मला आहे ना थोडेसे खडे पण दिसले आणि मग ते त्याच्यामधले ना खडे काढायला खूप म्हणजे वेळ लागतो, तर म्हणून मग अगोदर आहे ना ही तूर मी निसून घेते, त्यानंतर मग भिजू घालून देणार.
चलो, तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूयात अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, तुरीच्या घुगऱ्या मी कशी बनवणार आहे हे मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवणार, तर उद्याचा ब्लॉग पण पाहायला विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, तिथपर्यंत बाय बाय.